नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत हवामान अभ्यास पंजाब डख यांचा नवीन हवामान अंदाज. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी चौदा मार्च रोजी नवीन हवामान अंदाज वर्तवलेला आहे. या अंदाजानुसार त्यांनी शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देखील दिलेला आहे. तर काय म्हणतात पंजाब डख, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. हवामान अभ्यासक पंजाब डख सरांनी दिलेल्या नवीन अंदाजानुसार राज्यामध्ये पंधरा मार्चपासून समोर सोळा सतरा मार्चमध्ये राज्यात ठिकठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे, पण मात्र राज्यात पाऊस येणार नाही अशी माहिती त्यांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना दिलेली आहे. पण मात्र शेतकरी मित्रांनो, वीस तारखेनंतर राज्यामध्ये अवकाळी पाऊस येण्याची शक्यता असणार असून महाराष्ट्रातील वातावरण देखील बिघडणार आहे अशी माहिती हवामान अभ्यासक पंजाब डख साहेबांनी दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे कांदा असेल, गहू असेल, हरभरा असेल, जे पिकं काढणीस आलेले आहेत असे पिके वीस तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी काढून घ्यावे, कारण वीस तारखेनंतर राज्यामध्ये वातावरण धुमाकूळ घालणार आहे अशी माहिती हवामान अभ्यासक पंजाब डख साहेबांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना दिलेली आहे. जरीही वातावरणामध्ये अचानकपणे बदल झाल्यास तुम्हाला नवीन हवामान अंदाज दिला जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.